नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त एकोणचाळीस हजारांपासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त पाच रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री आटा चक्की यासारखी पन्नासहून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मित्राच्या नव्या गाडीवरून फेरफटका, ओंकारचा अपघातात अंत. पलूस कुंडल महामार्गावर तिहेरी भीषण अपघात, तिघे जखमी. पलूस कुंडल महामार्गावरील शिवशारदा हॉटेलसमोर शुक्रवारी रात्री झालेल्या भीषण तिहेरी अपघातात एका सतरा वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर तिघे जण जखमी झाले. या अपघातात तिन्ही दुचाकींचे मोठे नुकसान झाले. ओंकार प्रकाश शिंदे, वय वर्ष सतरा, राहणार पलूस एम I D C असे मृताचे नाव आहे. प्रदीप भिसे यांनी नुकतीच नवीन दुचाकी घेतली होती. नव्या दुचाकीचे पूजन करून तो मित्र ओंकार याला घेऊन महामार्गावर फेरफटका मारण्यास गेला. मात्र त्याचा वाहनावरील ताबा सुटल्याने हा भीषण अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार राजेश शंकर जाधव, वय वर्ष पन्नास, राहणार येळावी, सध्या राहणार लक्ष्मी रेसिडेन्सी पलूस हे दुचाकीवरून क्रमांक एम एच दहा सी पी सत्तेचाळीस एकोणसत्तर महामार्गावरून पलूसहून कुंडलच्या दिशेने जात होते. रात्री आठ पंधरा वाजता शिवशारदा हॉटेलजवळ प्रदीप कुमार भिसे, वय वर्ष अठरा, राहणार एम I D C Palus हा आपल्या नंबर प्लेट नसलेल्या नवीन दुचाकीवरून वेगात आला. त्याने जाधव यांच्या दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. अपघातात जाधव गंभीर जखमी झाले. त्यांच्या उजव्या पायाच्या गुडघ्याला आणि उजव्या हाताच्या अंगठ्याला दुखापत झाली. दरम्यान जोरदार धडकेने भिसे यांच्या दुचाकीवर मागे बसलेला ओंकार शिंदे रस्त्यावर फेकला गेला. डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने जागीच त्याचा मृत्यू झाला. याचवेळी समोरून दुचाकीवरून क्रमांक एम एच दहा सी आर सत्याऐंशी पंच्याण्णव येत असलेले अतिश शिखरे व त्यांची पत्नी कोमल हेही अपघातात किरकोळ जखमी झाले. अपघातात तीनही दुचाकींचे नुकसान झाले आहे. अपघातानंतर नागरिकांनी तात्काळ धाव घेत जखमींना उपचारासाठी दाखल केले.